हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज बघा सकाळी पाणी बारिश येत होती, सकाळी पाऊस येत होता, तर मुलांना शाळेत पाठवलंच नाही. आणि दोन तीन दिवसापासून थकावट, एवढी थकान झाली ना, गणपती बाप्पासाठी हे आण ते आण, इकडे जाय तिकडे जाय, असं करता करता एवढी थकान झाली. तर आज ना असं उठायची इच्छा नाही होत, काही नाही, पण तरी आपल्याला काय करावं, उठावंच लागते. तर आता मग आंघोळ वगैरे करून थोडीशी पोछा वगैरे लावून आंघोळ करून आरती करून नाश्ता वगैरे करून मग आपले कामं सुरू करू. आणि शांताबाईचे व्हिडिओ आजपासून आपण सुरू करून देऊ. आता दोन दिवस गणपती बाप्पा येत होते, त्याच्या आगमनाच्या तयारीमध्ये काही झालं नाही व्हिडिओ बनवणं. तर चला मग पुढचा व्हिडिओ पाहत राहा, भेटू. हाय, नमस्कार. तर हे बघा आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. पोचा झाडू पोचा घर क्लीन करून आंघोळ वगैरे मी केली आणि आता इकडे आरतीची तयारी करत आहे. आता सकाळची आरती सर्वप्रथम मी हा दिवा लावून घेते आणि नंतर मग हे आरती तयार करते. आणि तुम्ही सांगा मला की हे जे जी दिव्याचे वात जे वाचलेली राहते हे, तर हे कुठं टाका लागते, म्हणजे जमा करून ठेवा लागते की फेकून द्यावा लागते? तर आणि मी झाडात टाकत असतो, नाही तर कधी कधी मग फेकूनही देतो. तर अशा प्रकारे मी आता आरती करतो. आणि प्रसादासाठी मी साखर घेतली आणि पाणी घेतलं आणि इकडे हे मी आरतीची तयारी करते आता सगळी आरती करून. तर आता माझी आरती झाली. मी पडदा, हवा खूप चालत आहे आता. आरती केली तर तुम्ही आरती घेऊन घ्या, आरती देते आणि प्रसाद देते मी, घेऊन घ्या. गणपती बाप्पा मोरया. आरती प्रसाद आज साखरेचाच प्रसाद केला होता. हे आरती आहे आणि हा प्रसाद आहे, तुम्ही स्वीकार करा आरती आणि प्रसाद. आणि हे आपले गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. हे एक वेळा दाखवलं होतं ना मी तुम्हाला हे झाड, आपलं टमाटर पाहून घ्या. आता इथं अजून टमाटर वाढले, आता जास्त नाही वाढून राहिले, हे लहान लहानच होते ना पिकते. हे पण हे तर लय दिवसाचं पीक, अरे खराब झालं वाटते तेव्हा. हा आता हे हे झाड आता झालं खणलं, हे झाड आता खराब झालं, आता याले उपडा लागते इथून. आणि याच्यात पहा तुळशी किती मस्त वाढली तुळशी. आता हे झाड उपडून घेतो मी आणि हे टमाटर तोडून घेतो आणि कापून दाखवतो तुम्हाला कसे काय आहे काय नाही. चला ठीक आहे, हे टमाटर आता मी हे झाडच उपडून टाकतो.
आणि हे पहा, हे झाडं किती मस्त झाले पावसानं. पाऊस येऊन राहिला ना आता, मस्त झाले. मनी प्लांट तिकडे वाढत नव्हतं, इथं आणून ठेवलं तर वाढून राहिलं आता. याच्यातही लावलं, इकडेही लावलं, इकडेही सगळं. हे झाड मी पाहतो उकडून. अगोदर हे टमाटर तोडून घेऊ आपण. हम्म, हे पाहून घ्या टमाटर. एक किती निघते सांगतो, दोन, तीन, हे वेलस, हे पहा, हे असंच मी तोडलं. इकडे आहे अजून, हे झाले एवढे टमाटर, लहान लहान टमाटर. हे पहा, तोडलं झाड, उपडलं, मस्त मुळे आले होते. बाबू झाड उपडलं पा. आहा, चांगला सुगंध येते <laughs> टमाटरचा. किती लंब झालं होतं हे झाड नाही.
क्या बोलू मम्मी?
घे पकड. फुलं येतच होते वर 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 वर, तर फुलं येऊनच राहिले होते.
हम्म.
हे टमाटर एक हे पा, हम्म तोडतो.
और टमाटर
हे पाय, एवढे टमाटर तोडले.
कितने दिखाओ। अच्छा,
एवढं आता झाड आहे, फेकून देऊ आता का.
पानी भरा होता है।
बंद कर ना. टमाटर तोडले.
अरे वाह,
हा हा देखो,
देखो
येलो टमाटर कब से आने लग गया?
वो येलो नाही आहे, वो तांबूसला म्हणते त्याला. आता ते पिकत होता.
टूट गया, खाओ क्या ये?
हम्म खाय, खा के देखा कसं लागते.
धो लूं पहले।
<laughs> धोला. छोटे छोटे टमाटर खा,
खालचं ढोले धोके दो.
कसं लागतंय पाहू दे.
नॉर्मल ही है।
नॉर्मल आहे, नॉर्मल टमाटर दे.
हॅलो मित्रांनो, आज माझी मम्मी काय म्हणते?
आज गणपती बाप्पांसाठी मोदक बनवते.
हं?
आज पहिल्याच दिवशी मोदकाचा नैवेद्य राहते, पण काल काही टाइम भेटला नाही, म्हणून मी आज टायमावर, आजही टाइम नाही पण तरी मी टायमावर आता स्वयंपाक राहू देते आणि आरतीच्या टायमापर्यंत मी मोदक तयार करते नैवेद्यासाठी गणपती बाप्पांच्या.
हं?
तर आज गणपती बाप्पासाठी मोदक करते मी हरभरा डाळीचे.
हं?
झालं. तर हे पहा, आता वाजले रात्रीचे साडेदहा. मोदक वगैरे केला, स्वयंपाक केला आणि गणपती बाप्पाची आरती केली, मोदकचा नैवेद्य दिला आणि स्वयंपाकात उशीर झाला होता म्हणून आज स्वयंपाक केला फक्त बेसन, पोळ्या, भात आणि भाकरी एवढाच केला.
हम्म.
तर हे पहा मोदक, मोदक दाखव गणपती बाप्पाचे. तिथे इथं आण जवळ, आणते ताट आण जवळ. मोदक मोदक हे पहा असे मोदक बनवले. सात मोदक वाहिले होते मी नैवेद्य प्रसाद म्हणून खाल्ले.
तीन मोदक राहिले आता.
असे मी मोठे मोठेच मोदक बनवले होते. आता गणपती बाप्पाला घरचा काहीतरी नैवेद्य द्यावा म्हणून असं गणपती बाप्पासाठी मोदक बनवले होते.
हे पा खाली गणपती बाप्पाने
आरती वगैरे झाली. आता साडे दहा वाजले. आता जेवण वगैरे करन.
आता म्हणून तर ते काय
आणि हे पाना इथं कसं करून दिलं तानियानं,
हे असं झुमका म्हणून दिला.
झुमका बनवून दिला, पेननं झुमका बनवून दिला तानियानं.
हो.
तर चला मग आजचा ब्लॉग इथपर्यंत.
हे
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओले
हे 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 सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओले लाईक करा.
हा. आणि हे हे जे आम्ही ना बनवलं आहे ना झुमका, ते है ना मिटन अंग धुने के बाद हम असा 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 मिटून देऊ.
हम्म. हा उद्या शाळेत जावाचा. हा उद्या नाही चालणार, उद्या पाऊस ये काही ये, मी तर उठवूनच तुम्हाला.
हम्म.
आणि आंघोळीले डोळे मोठे मोठे करू नको. उद्या पाणी बारिश ये काही ये, पण उद्या अंग अंग धुवून स्कूल जावाचं.
<laughs>